मी आज तुम्हाला लहान मुलांची राउंड कट शिकवत आहे. आधी आपण तिला ॲप्रन घालून घेतला आणि नंतर स्प्रे करून घेतला आहे. व्यवस्थित पूर्ण केसांना स्प्रे करून घ्यायचं आहे, पाण्याचा स्प्रे करून घ्यायचा आहे. नंतर मोठा कोंब असतो ना, मोठ्या कोंबने आपण केस व्यवस्थित तिचे विंचरून घ्यायचे. केस विंचरून घ्यायचे कारण की कटिंग करायला आपल्याला सोपं जातं. छान पूर्ण प व्यवस्थित तिचे केस आधी कोंब करून घ्यायचे. आणि नंतर समोर सेंटर पार्टिशन करून घ्यायचं. हिला कानापर्यंतच केस कट करायचे होते, त्याच्या कानाच्या वरती केस कट करायचे नव्हते, त्यामुळे मी तिचे केस कानाच्या मापानेच केस कट केले. दोन्ही साईडचे एकाच मापाने केस कट कट करायचे, नाहीतर ते खालीवर होऊन जाते. तिचं ह्या कानाच्या बरोबर मी कानापर्यंतच केस घेतले होते, लेवलमध्ये केस कट करून घेतले तिचे. मी छोटंसं सेक्शन घेतलं आणि मी ते केस लेवलमध्ये कट करून घेतलेत. आणि केस कट कानाजवळ केस कट करताना थोडेसे हळू आणि व्यवस्थित कट करा, कारण की लहान मुलं शांत बसत नसल्यामुळे कानाला लागायची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे हळूवार आणि पद्धतशीर तुम्ही कट करून घ्या. आणि त्याची गाईडलाईन घेऊन मी व्यव पुढचे केस कट केलेत. अशा पद्धतीने मी प्र गाईडलाईन घेऊन मी पुढचे केस कट करत आहे, लेवलमध्येच कट करत आहे. फक्त लक्षात ठेवा की ती खालीवर नाही झाले पाहिजे, एका लाईनीमध्ये पद्धतशीर केस कट झाले पाहिजे. खालचे राहिलेले केस मी कट करून घेत आहे. लहान मुलांना बॅक साईडचे केस कट करताना मान खाली करायला लावायची. ह्या पद्धतीने मी पूर्ण केस कट करून घेत आहे. मी हा पूर्ण व्हिडिओ ह्यासाठी दाखवत आहे की जे नवीन असतात त्यांना लहान मुलांची कट करायला अवघड जातं ना, त्यांच्यासाठी मी व्यवस्थित पूर्ण कट दाखवत आहे तुम्हाला.
मुलं प्रत्येक वेळेस वरती पाहतात, त्यांना पुन्हा व्यवस्थित खाली पाहायला सांगायचं. आणि माझ्याकडे तर मी असं करते की जे मुलं शांत बसतात, व्यवस्थित कट करतात, मी त्यांना चॉकलेट देत असते. तर तुम्ही त्यांना सांगा की तुम्ही त्रास नाही दिला, शांत बसलात तर मी तुला चॉकलेट देईल म्हणून. बॅक साईडची पूर्ण कट करणं झालेली आहे. आता मी तिला फ्रंट साईडला आयब्रोच्या वरती फोरहेडपर्यंतच केस कट करायचे होते, त्याच्यामुळे मी व्ही सेक्शन करून ए सेक्शन करून घेतलं आहे. ए सेक्शन करून मी त्याला पिनअप करून घेते, जेणेकरून आपल्याला कट करायला सोपं जाईल. पुन्हा दोन सेक्शन करून घ्यायचे त्याचे. सेंटर पार्टिशन केल्यावर राईटचे केस लेफ्ट साईडला आणून कट करायचे आणि लेफ्टचे केस राईट साईडला आणून कट करायचे, जसे आपण फेदर कट करतो त्या टाईपमध्ये. बऱ्याचदा असं होतं की आपण समोर घेऊन लेवल कट करून टाकू आणि केस कटिंग बिघडते त्यावेळेस. ही माझी रेग्युलर क्लायंट आहे. तिला म्हणत होते मी, तू बोलू नको, तोंड उघडू नकोस, पण ती तिने तोंड उघडलं आणि केस तिच्या तोंडात गेलेत. <laughs> आता अशा पद्धतीने आपण तिची कट केली आहे. पण तरीही पद्धतशीर सगळ्या साईडनी व्यवस्थित विंचरून पुन्हा कुठे आपले काही केस राहिलेत का, कुठे खालीवर आहेत का, किंवा एखादा लांब केस आहे का ते चेक करून घ्यायचं.
बऱ्याचदा असं होतं की आपण चेक करत नाही कट झालं की, आणि मग घरी गेल्यावर त्यांना एखादा केस लांब दिसतो आणि मग ते पुन्हा येतात आणि म्हणतात ताई इथे हे केस राहिला, हा केस लांब राहिला. त्याच्यामुळे तुम्ही कट झाल्यावर सुद्धा पद्धतशीर व्यवस्थित ती कट कट पुन्हा चेक करून घ्या की कुठे एखाद केस खालीवर तर नाही राहिला ना. व्यवस्थित फिनिशिंगमध्ये कट करायची. लहान मुलांशी छान छान गप्पा मारायचे, म्हणजे ते बोर होणार नाहीत आणि कंटाळणार नाहीत आपल्याला. म्हणजे तू कोणत्या शाळेत आहे, शाळेमध्ये आहेस किंवा तुझं नाव काय आहे, हे असे थोडेफार गप्पा मारायचे त्यांच्याशी. आणि नंतर मी मानेवरचे केस झिरो मशीननी छान क्लीन करून घेतलेले आहेत. वे मान त्यांना ताठक आणि खाली पाहायला लावायची, कारण की जर मान लूज असेल तर कट लागायची भीती असते. त्यांना मान एकदम ताठक खाली करा बघायला लावायची, म्हणजे त्यांना आपल्याला केस कट झिरो मशीन फिरवता वेळेस त्रास होणार नाही, त्यांनाही त्रास होणार नाही मुलांना. आता मी केस सेट करून घेते आहे. तिच्या के तोंडात एखादा केस गेला होता, त्याच्यामुळे मग तिला त्रास होत होता. आता को राऊंड कोंबणी केस छान सेट करून घ्यायचे. केस छान सेट झाले की तिकट अजून छान दिसेल. अशा पद्धतीनं केस थोडे थोडे घेऊन मी राऊंड कोंबमध्ये व्यवस्थित सेट करून घेतले आहेत.
लहान मुलांची सेटिंग करताना थोडंसं हळू सेट करा, कारण की ते हीट हीटमुळे त्यांना त्रास होऊ शकतो. तर थोड्या थोड्या वेळा जास्त हाय पॉवरमध्ये जे हाय पॉवरने त्यांना हीट नका करू, थोडंसं कमीच पॉवरनी करा. जास्त वेळ हा लहान मुलांच्याच कटला लागतो आणि आपण कमी रेट त्याचेच घेतो, कारण की सगळ्यात अवघड कट हे लहान मुलांचेच असते, त्यांचे कल्याणी घ्यावं लागतं कारण. अशा पद्धतीचे आपण छान केस सेट करून घेतले आहेत आणि नंतर तिच्या मानेवरचे केस आहेत ते छान क्लीन करून वगैरे घेऊ. सेट केल्यानंतर बरेचदा असं होतं की खालचे म्हणजे खालचे जे छोटे केस आहेत ते सेट होत नाहीत आणि आपल्याला वाटतं की ते केस राहिले लांब राहिले की काय, पण असं नसतं. ते वरचे केस सेट झाले ना की ते खालचे मानेवरचे बारीक केस सेट होत नाहीत, त्याच्यामुळे असं आपल्याला वाटतं की ते एक्स्ट्रा केस आहेत का, असं काही नसतं. बघा किती छान आणि सुंदर दिसते त्याचे क केस कट छान झाले आहे. सेटिंग केल्यानंतर थोडेसे खालचे केस आपल्याला लांब वाटतात ते मी थोडेसे कट करून घेतलेत.
तिची आता क कट पूर्ण झाली आहे आणि मी क्लीन करून घेते. जर तुम्हाला हा क माझा कट आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तिला केस टोचत होते थोडेफार, क्लीन करून घेतलेत मी. बोर झाली ती. <laughs> तरी माझा कट पंधरा मिनटात झाला होता. Thank.